हाय मंडळी, तर रात्री काय झालं होतं, मी बाहेर वॉशरूमला गेली होती, म्हणजे उघड्यावर. जिथं आता तुम्ही बाथरूममध्ये गेला तुम्हाला माहिती आहे पाणी वगैरे टाकावं लागतं. तर मी म्हटलं मरू दे ते बाथरूममध्ये नको जायला, म्हणून मी उघड्यावर गेले आणि थोडासा अंधार होता तिथं, तर तिथं मी घाबरली. आणि मग घाबरली तर घरात आली मी. नंतर दहा अकरा वाजले असतील, बारा वाजले. बारा वाजल्यानंतर काय झालं, माझ्या अंगाला डायरेक्ट अशी खाज सुटली, म्हणजे अशी येतं ना खाजू, खाजू सुटली. आणि नंतर तर पहिले डोक्यामध्ये सुटली, डोक्यात मी असं जरा खाजवलं का हाताला यायला लागली खाजू आणि सगळ्या गांध्या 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 उठल्या. आणि मग मला वाटलं काहीतरी किडाच घुसला आहे, तर किडा घुसला म्हणून मी म्हटलं, एकटीच माझा नवरा झोपून गेला होता, बारा वाजले. तर मी कोण म्हटलं कशाला उगाच दिवसभर दमून येतोय, मग कशाला उठवायचं ना. मग मी उठवलंच नाही काही, मी स्वतः सगळं सहन करत होते. पार पु पहिले हाताला खाजू यायला लागली, नंतर अशी मानेला यायला लागली, नंतर अशी पोटाला, पोटावरून पा मांड्यांना, मांड्यावरून खाली पायाला, आणि पायापासून नंतर खाली तळपायांना, पायाला, असं म्हणजे सगळीकडं इन्फेक्शन झालं. आणि अशा गांध्या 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 सगळ्या अंगावर आल्या. आणि मग मला वाटलं हे होत होतं तोपर्यंत एक वाजले होते, एक वाजेपर्यंतही मी झोपले नाही. आणि मग मी म्हटलं का आता हे काय झालं, आपल्या अंगात काहीतरी किडाच घुसलाय म्हणून असं झालं आहे आपल्याला. एक वाजता मी बाथरूममध्ये गेली, शॉवर चालू केला, आंघोळ केली एकला. एक वाजता आंघोळ केली. माझं इथं दुखते बरं का, अजूनही मला बरं नाही वाटत. आणि एक वाजता आंघोळ केली, आंघोळ करून आल्यावर मी म्हटलं माझ्या नवऱ्याला हे सगळं माहीत नाही व्हायला पाहिजे, म्हणून सगळे शांततेत माझं चालू होतं. तर ते साडे एकला उठला होता. मला म्हणत होता काय करते, मी म्हटलं मला नुसती खाजू येते म्हणून मी आंघोळ केली, मला वाटलं काहीतरी किडा घुसला आहे माझ्या अंगामध्ये. आणि मग मी आंघोळ केली, तरी आंघोळ करूनसुद्धा माझी खाजू काही कमी होईनाच. आणि मग खूप परेशान हो गई मी, म्हणजे पूर्ण स संतापले आणि वैतागूनच गेले. आणि नंतर तसंच झोपायचा प्रयत्न केला, जरा वेळ डोळा लागला आणि सकाळी उठून पाहते तर माझे सगळे हातपाय सुजून गेले होते. तर आत्ताही तुम्हाला माझा चेहरा दिसत असेल आणि माझे हात बघा सुजलेत. तर मला म्हणत होते मी तुला दवाखान्यात घेऊन जातो, पण अजून दवाखान्यात न्यायचे मग जायचे म्हणजे दाखवायला का हे कशामुळे झालं, कशामुळे एलर्जी झाली. म्हणजे डायरेक्ट हे तळ हातसुद्धा खाजवत होते माझे, आणि एक नाही दोन, तर दोन्ही पूर्ण खाजू खाजू राहिले. तर मग मी सर्च पण केलं का तळ हाताला हे कशाला खाज कशामुळे यायला लागली, तर ते म्हणत होते अमकी बिमारी होती, तमकी बिमारी होती. मी म्हणलं रातोरात मला कोणत्या बिमाऱ्या झाल्या, म्हणजे रात्रीच्या रात्री मला अशा कोणत्या कोणत्या बिमाऱ्या झाल्या असतील. तर ह्याच्यात मी टेन्शनमध्ये आले. म्हणजे असं कानालासुद्धा खाजू येत होती, कानालासुद्धा. मी कानात होते ते सुद्धा काढून टाकले आणि डोक्यात खाजू यायची, डोक्यातून झाले का कान, कान झाले का मान, मान झाले का सगळं इत दुसरे वेगवेगळे भासल्या शरीराचे भाग. तर एवढं माझ्यासोबत रात्री झालं आहे. आणि आज मला दवाखान्यात जायचं आहे, माझ्या नवऱ्याचा तपास नाही आहे. तर मी आज तर स्वयंपाक केलाच नाही. माझ्याकडे वर्कर आहेत, तुम्हाला म्हटलं ना, डबे पण चालू आहे, पण मी उठलीच नाही, उठली नाही. त्यांनी त्यांचा स्वयंपाक करून गेलेत. आणि म्हणजे जेव्हा जेव्हा मी आजारी असते ते स्वतः बिचारे करतात, तसे ते चांगले लोक आहेत. आणि ते मला म्हणतही नाही. त्यांनी उलट चपात्या जास्त करून ठेवल्यात आणि भाजी पण आहे रात्रीची, तर आता तर आम्ही तीच खाणार आहे. तर अजून मला कपडे धुवायचेत, पण मी नंतर मला दवाखान्यातून जाऊन आले का नेते का नाही माझा नवरा, मला ते पण माहीत नाही आहे का गोळी आणते, पाहू आता काय होते. तर असं काही तुमच्यासोबतही झालं आहे का, मला कमेंटमध्ये सांगा. कारण एलर्जी कशी होती, अशा गांध्या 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 इतकी आग आग जलन असं म्हणजे असं नुसतं जाते नुसतं जाते आणि एवढ्या एवढ्या गांध्या उठल्या होत्या माझ्या अंगावर. म्हणजे हे कशामुळं झालं माझ्या लाईफमध्ये, तर मला पहिल्यांदाच झाले. तर मलाच कळालं नाही माझ्यासोबत हे काय झालं. तर तुम्हाला जर झालं असेल तुमच्या फॅमिलीत तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला जरा वाटेल का तुम्हालासुद्धा होतं असं, का मी पहिलीच मला असं झालं आहे.